आज आषाढी एकादशी, पंढरपूरची वारी, अ, दिनांक एक जुलै दोन हजार वीस रोजी मी अ, गोलेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी अ, श्री संत योगिराज निवृत्ती महाराज पेंडूतीर्थ यांच्या जीवनचरित्राची माहिती घेण्यासाठी आलो आहे. अ, त्यानिमित्तानं मी या ठिकाणी अ, ज्यांच्या घरी महाराज राहिले अ, असे या ठिकाणी नारायण अ, नारायण महादेवराव गारोळे आणि अ, जे मुकदम म्हणतात अ, ते म्हणजेच अ, माणिकराव घनश्याम अ, गारोळे अ, या ठिकाणी त्यांचे चिरंजीव उपस्थित आहेत अ, तुकाराम पाटील आणि अ, या ठिकाणी नारायण पाटलाचे दोन चिरंजीव आहेत, अ, एक म्हणजे अ, केरबा पाटील आणि शिवाजी पाटील.
महादेवराव माणिकराव तुकाराम गारोळे तुकाराम शिवाजी
आणि यासोबत महाराजाला पाहिलेले महाराजा महाराज माली पाटील, अ, माणिकराव अ, माणिकराव
दिगंबर माणिकराव शेंडगे.
हा दिगंबर माणिकराव शेंडगे हे या ठिकाणी आहेत. माणिकराव माली पाटलाचे चिरंजीव आहेत. अ, माणिकराव पाटील सुद्धा महाराजासोबत राहत होते. तर या ठिकाणी अ, जी कथा आहे, यांच्याकडे जी घटना घडलेली आहेत गोलेगावामध्ये, अ, ते आपल्याला त्यांच्याकडूनच या ठिकाणी जाणून घ्यायचे आहेत. अ, तर अ, <clears throat> मी पहिल्यांदा अ, या ठिकाणी दिगंबर पाटलाला विनंती करतो की त्यांनी म्हणजे जी कथा घटना अ, तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितली, अ, ती कशी आहे कथा, ती आम्हाला थोडक्यात सांगा.
आमचे वडील महाराज नारायण पाटील हे सगळे मिळून गेलते
हं. कुठं?
नांदेड कापूस घेऊन.
बर.
तिकडे गेल्याच्या नंतर तिथं महाराजानं म्हणले की माली पाटील तुमच्या घरी बार झाला. एवढंच माहिती आहे मला.
हां, मग बार झाला म्हणजे को काय झालं मग नंतर?
बार झाला म्हणलं की आमचा चुलता चुलते इथं वारले होते.
काय नाव त्यांचं?
मानसिंगा.
मानसिंगा पाटील वारले.
हो
बरं, अगोदरपासून बिमार होते का?
होते.
होते. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हं.